तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंदी केसरी बकासूर आणि महाराज यांचा नक्की सेमी क्रमांक किती आणि तास क्रमांक किती? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस काल वाठार येथे भव्यदेव ओपनचे जंगी मैदान पार पडले, पण पाऊस पडल्यामुळे सेमीफायनल आणि फायनल आपल्याला पाहायला मिळाला नाही. पण आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस आज आपल्याला सेमीफायनल आणि फायनलचे फेरे पाहायला मिळणार आहेत. तर ह्या सेमीफायनलच्या कोणत्या फेऱ्यामध्ये आपल्याला बकासूर आणि महाराज पळताना दिसणार? तर मित्रांनो, आज आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंदी केसरी बकासूर आणि महाराज हे सेमी क्रमांक पाच तास क्रमांक पाचवर पळताना दिसणार आहेत. तर आज वाठार मैदानामध्ये बकासूर आणि महाराज आपल्याला सेमी क्रमांक पाच तास क्रमांक पाचवर पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, आज महाराजांनी बकासूर कितव्या क्रमांकाचे मानकरी ठरतील? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.